नुकताच बिग बॉस विजेता ठरलेला suraj chavhan आपल्या नवीन घराचं काम करत असताना आपण त्याचा एक व्हिडिओ पाहिला आणि मग वाटलं की यावरती आपण एक व्हिडिओ करूया की suraj chavhan याच्या यशाचं नेमकं रहस्य काय असेल. suraj chavhan हा अतिशय साधारण कुटुंबातील, गरीब कुटुंबातील आणि कुठल्याही प्रकारचं उच्च शिक्षण नसलेला, विद्वत्ता नसलेला, कोणतंही विशेष स्किल नसलेला हा तरुण त्याच्याबरोबर असलेल्या इतक्या दिग्गज कसलेल्या कलावंतांच्या बरोबर स्पर्धा करूनही तो विजेता ठरतो, सरस ठरतो. त्याच्याकडं कलाकार, मॉडेल्स किंवा बॉडी बिल्डर, गायक अशा विविध क्षेत्रातील प्रवीण लोकं असतानासुद्धा हा त्यांना कसा काय सरस ठरू शकतो? तर याच्यासाठी मला दोन कारणं महत्त्वाची वाटली. पहिलं म्हणजे की सूरज ज्यावेळेपासून स्पर्धेत आला त्यावेळेपासून त्याला वाटत होतं की ही ट्रॉफी मला पाहिजे आहे आणि ही ट्रॉ ट्रॉफी कोणत्याही प्रकारे मी घेऊन जाणार. याचा अर्थ या स्पर्धेचा विजेता ठरण्याचं जे स्वप्न त्यानं बघितलं होतं हे स्वप्न सत्यात येऊ शकतं हा त्याचा असणारा विश्वास आणि त्या विश्वासा विश्वासातला प्रामाणिकपणा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. या उदाहरणाच्या माध्यमातून आपण बघू शकतो की आपण इतर सर्व जे लोक आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना जाण आहे, ज्यांना व्यवहार ज्ञान आहे, हे लोक कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवत असताना त्यांच्यामध्ये सेल्फ डाऊट खूप असतो किंवा ते अनेक फिल्टर्सच्या माध्यमातूनच विश्वास ठेवत असतात, कारण ते विचार करत असतात. याचा अर्थ तुम्ही जेवढं जास्त विचार करता तेवढं तुम्ही कॉम्प्लिकेशन्स निर्माण करता, हा त्याचा एक मुद्दा आहे. आजूबाजूला असणारे सगळ्याच लोकांना वाटत होतं की मी जिंकावं, मात्र मी का जिंकू शकत नाही याचीसुद्धा त्यांच्याकडे ठोस रिझन्स होते. सूरजकडे तसलं कोणतंही रिझन नव्हतं, कारण त्याचा पूर्ण शंभर टक्के फक्त विश्वास होता आणि तो विश्वास निर्भळ होता. त्याच्यामध्ये कुठलाही सेल्फ डाऊट नव्हता, कुठल्याही प्रकारचे क्रिट क्रिटिकल थिंकिंग नव्हते, कुठल्याही प्रकारचा फिल्टर नव्हता आणि म्हणून या माध्यमातून हे यश त्यानं विश्वासाच्या जोरावर खेचून आणलं. आणि दुसरी गोष्ट आहे की त्याच्या विश्वासाला सार्थ म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये जाण्या अगोदर सूरजला त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती अनेक न नकारात्मक कॉमेंटसुद्धा यायच्या, पण त्याचा त्याच्या विश्वासानं, त्याच्या बॉडी लँग्वेजनं, त्याच्या तिथल्या जेस्चरनं, त्याच्या तिथल्या बिहेवियरनं लोकांचंही मतपरिवर्तन झालं आणि लोकांनी त्यांना भरभरून सपोर्ट केला आणि अशा प्रकारे हा सूरज या स्पर्धेचा विजेता ठरला.